ध्यानी ना मनी तुम्ही गेलात आम्हा सोडूनी, विसरता येत नाही तुमच्या आठवणी, कंठ येतो दाटुनी, येते डोळ्यात पाणी, उणीव तुमचे भासे क्षणोक्षणी.
अकोले तालुक्यातील मुथाळणे गावचे माजी सरपंच व समशेरपूर आदिवासी विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमॅन आणि विद्यमान संचालक गंगाराम कुशाबा गावंडे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, दोन मुले, सुना, नातू असा परिवार असून त्यांचा दशक्रिया विधी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक 8 वाजता मुथाळणे ठाकरवाडी येथे होणार असून यावेळी राजेंद्र महाराज ढोन्नर यांचे प्रवचन होणार आहे. गंगाराम कुशाबा गावंडे हे हसतमुखत आणि सतत जनतेच्या कामासाठी कार्यरत असणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जाण्याने एका चांगल्या कार्यकर्त्याला या भागातील जनता मुकल्याची हळहळ परिसरातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. शोकाकुल चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, सर्व संचालक, संस्थेचे सचिव, कर्मचारी आणि सभासद बंधू भगिनी, समशेरपूर आदिवासी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी मर्यादित, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.